Good morning. तर मी सकाळ सकाळ बघा कुठे चढले ते माळ्यावरती. माळ्यावरती प्रत्येक भिंतीला दोन दोन विंडो आहेत छोट्या छोट्या, तरीसुद्धा पूर्ण काळोख आहे. चला तर मी तुम्हाला दाखवते माळ्यावरती आमच्या काय काय आहे ते. पूर्ण माळ्याला आमच्या प्लाऊड आहे. जेवढा घराचा आकार आहे तेवढा माळा आहे. पूर्ण माळ्यावरती हे बघा आईंची जुनी पेटी आहे. कांदे सुकत घातलेत आम्ही. जर खाली ठेवले तर त्याला मोड येतात, माळ्यावरती मोड येत नाहीत. हे धान्याचे पेटारे आहेत, आमच्याकडे चार असे पेटारे आहेत, तर त्यातलेच आम्ही तांदूळ त्याच्यामध्ये ठेवतो. इकडे कार्यक्रमाला लागणारी भांडी आहेत. माळ्यावरती आमच्या लाईट नाही आहे, त्याच्यामुळे क-, पूर्ण अंधारच आहे. वरती आमची कौलं आहेत घराला. हा हीटर आहे, बिघडलेला नाही आहे, चालूवालाच आहे. इथे कांदे आहेत आमचे. शक्यतो सगळे आमचे कांदे वरतीच असतात, खाली आम्ही नाही जास्त ठेवत, मोड येतात म्हणून. ही स्पंदनची पांगुल गाडी आहे, याच्यावरती स्पंदन चालायला शिकली. हा मिस्टरांचा लहानपणीचा पाळणा आहे. बाजूला ही कणंग आहे, जुनीच आहे. ह्याच्यामध्ये आम्ही काही जुन्या वस्तू काही ठेवल्या आहेत. तर हे पहा, मी आता हे का तांदूळ आहेत ते मी खाली देते. स्पंदन खाली का तांदूळ घेते. खाली जेव्हा आम्ही उतरलो माळ्यावरून तेव्हा दारासमोर ही आमचीच गुरं आली होती. गाईला स्पंदन गा भाकरी घालते, तोंडामध्ये द्यायला घाबरले, त्याच्यामुळे तिनं खालीच टाकून दिली.
हाय फ्रेंड्स, गुड आफ्टरनून. तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज मी सकाळी माळ्यावरती चढलेले तांदूळ काढण्यासाठी. तिथे मला एक बॉक्स दिसला, तो म्हटलं तुमच्याशी शेअर करावा. चला तर मी तुम्हाला दाखवते कोणता बॉक्स आहे तो. तर हा पहा, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ. हा बॉक्स आमच्या सासऱ्यांना मिळाला आहे, ते गवंडी काम करतायत त्यांना. तर त्याच्यामध्ये बघा काय काय भांडी मिळालीत आम्हाला ती. हे बघा, ही परात आहे, ही ताटं आहेत, चार मिळालेत, आम्ही एक वापरायला काढले. हे स्टीलची पातेलं आहेत, हे तीन साईजचे आहेत. हे बघा, हे तिन्ही आम्ही वापरायला घेतलेत. आणि हा कुकर आहे, जेव्हा आम्ही अनबॉक्स केला तेव्हा ह्याची दांडे आम्ही तोडली, तोडली म्हणजे तुटली ती ओपन करताना, पण खूप स्ट्रॉंग आहे हा. पूर्ण भांडी खूपच स्ट्रॉंग आहेत. हे बघा, ही टाकी आहे, मजबूत टा-, टाकी आहे. प्रत्येक न भांड्यांवरती स्टिकर आहे बांधकाम कामगारांचा. तर ही आठ वाटे आहेत, या खूप मजबूत आहेत.
हा डब्बा आहे तो आम्ही खाऊसाठी वापरायला काढलाय खाली.
मजबूत आहे ती पण.
ही पळी आहे, भातासाठी पलिता, ही पाणी घेण्यासाठी वगरावळ आहे, पाणी ओतण्यासाठी आहे. आम्ही हे तेलासाठी यूज करणार आहोत. त्यासाठी म्हटलं की खाली पण भांडी काढावीत आणि त्याचा वापरही होईल, ठेवून तरी काय करणार आहोत त्याचं. ही बघा, ही कढई आहे, कढईसुद्धा खूप स्ट्रॉंग आहे. हे बघा, हे पाधा झाकण आणि ह्या पातेल्यावरती तीन झाकण आहेत, तीन साईजची तीन झाकण. बघा, पहा, हा मसाल्याचा डबा आहे, हा आम्ही यूज वापरायला काढला आहे, त्याच्यामुळे त्याच्या वाट्या बघा, अशा वाट्या आहेत आतमध्ये. त्याच्यामध्ये बघा सात वाट्या आहेत. असा पूर्ण भांड्यांचा सेट आहे माझ्या सासऱ्यांना मिळालेला कामगार लोकांसाठी. तर तुमच्या घरीसुद्धा असा मिळाला आहे का? तर तुम्ही हा कामगार संघटनेचा फॉर्म वगैरे भरला होतात का? आम्ही हा फॉर्म भरलेला, आमच्या सासऱ्यांनाही भांडी मिळालेत. तुम्ही हा कामगार संघटनेचा फॉर्म भरला नसेल तर नक्की भरून घ्या. तर या व्हिडिओमार्फत आम्ही बांधकाम कामगार संघटनेवाल्यांना आभार मानतो की त्यांनी आम्हाला या वस्तू दिल्या. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.